नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
राज्यस्तरीय स्काऊट मास्तर प्रशिक्षणात शशिकांत पाटील यांचा सन्मान. रामबाग भोर येथील महाराष्ट्र राज्य भारत स्काऊट आणि गाईड राज्य प्रशिक्षण केंद्र, रामबाग भोर, जिल्हा पुणे येथे राज्यस्तरीय scout master, cub master basic व ॲडव्हान्स सात दिवसांचे राज्यस्तरीय प्रशिक्षण महाराष्ट्र राज्य सहाय्यक राज्य प्रशिक्षण आयुक्त गोविंद केंद्रे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले. माजी राष्ट्रपती scout leader trainer L T Maharashtra राज्य सहाय्यक राज्य प्रशिक्षण आयुक्त गोविंद केंद्रे यांनी शिबिरार्थी महाराष्ट्र युवारत्न, महाराष्ट्र भूषण, महाराष्ट्र राज्य आदर्श शिक्षक, महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद प्राथमिक विभाग सांगली जिल्हाध्यक्ष शशिकांत पाटील यांचा हिंदवी स्वराष्ट्र वीर थार या उपक्रमासाठी शुभेच्छा प्रमाणपत्र देऊन विशेष सन्मान करण्यात आला. याच प्रशिक्षण कालावधीत भोरचे माजी आमदार संग्रामदादा थोपटे यांनी महाराष्ट्र युवारत्न शशिकांत पाटील यांना शुभेच्छा संदेशपर पत्र दिले. जिल्हाध्यक्ष शशिकांत पाटील यांच्याशी विशेष मैत्रीपूर्ण संबंध प्रस्थापित झालेले, वक्तृत्वाची अमोघ देणगी लाभलेले व स्वतः आत्यंतिक शिवप्रेमी व राष्ट्रीय विचारांचे असलेले, मानवी सहसंबंध जपत ट्रेनिंगमध्ये संपूर्ण राज्यात हातखंडा असलेले म्हणून ओळखले जाणारे महाराष्ट्र राज्य सहाय्यक राज्य प्रशिक्षण आयुक्त गोविंद केंद्रे यांनी शेवटच्या दिवशी सर्वधर्म प्रार्थना झाल्यानंतर स्वतः सर्व शिबिरार्थींच्या ध्वजारोहण स्थळी शशिकांत पाटील यांना विशेष प्रमाणपत्र त्यांचा विशेष गौरव केला. पुणे सिटी रिपोर्टर विठ्ठलराव बेडगे यांची रिपोर्ट.